झोपा शन्ना, झोपा झोपा झोपा. काय मा झोपाला झोपा नाही येऊन राहिली मला लाजाल्यास. हा गट्टी बस झाल्या, आता झोपा लागते. गाय गाई कोणा लागते बाबुले. झोपा बळ पाळण्यात झोपतं का वा? झोका देऊ का मस्त?
काय चालू आहे मायलेकाच्या गप्पा? कोणत्या विषयावर चालू आहे चर्चासत्र? पूर पाणी का आर्थिक संकट का बेरोजगारी, कोणत्या विषयावर चालू आहे?
<laughs> आमच्या आमच्या सगळ्या दुनियेतल्या गोष्टी मग महत्वाच्या निर्णयावर चालू आहे ना. <laughs> आमच्या अशा तशा गोष्टी असतात का दोघं मायलेकायच्या? का रे बाबू?
<laughs> काय होतोय हो म्हणते. <laughs> झाली वाटते दोघी सासूनाची दोस्ती चांगली.
मग आमच्या सासूनाची दोस्तीच असते बरं. काही नाही ते त्या दिवशी थोडस नव्हतं, तुम्हाला तर वाटलं की काय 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 हा? आम्ही का भांडतो काय? हा? सासूनायचं आमचं तसं नाही. माझी सासू लय चांगली आहे. माझी सासू काही माझी आईच आहे ती, म्हणून माझ्या संग जास्त भांडत नाही. <laughs> आणि मी तिची पोरगी असल्याच्यानं मी कोण रागा भरू? थोड्या वेळ आला मला फुगा. <laughs> जसं आईवर कसं आपण थोड्या वेळ रुसतो आणि थोड्या वेळात डबल आई आई करत जातो, तसंच आहे आमचं. मी कसं काय राहू आईले आई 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 केल्याशिवाय मला तर गमतच नाही. अन खरं सांगू का, आईले बी गमत नाही मला सोबत बोलल्याशिवाय. आईनच सांगितलं मला.
बरं आहे बा, चांगलं आहे ना. मा डोकं जरा शांत आहे. मी आता म्हटलं काय माहीत करता का त्या मंगेशच्या घरासारखं. बस ते गंगू काकून पिंकीत निरा चालूच असते कुरुक्षेत्र. इकडून तलवार काढली की तिकडून तलवार हजर. तो मंग्या बिचारा मधातच पटते.
काही बी काही नका सांगू. हा पिंकी चांगली आहे, ती गंगू काकूच लय तिला त्रास देते.
हे बरं आहे. सुनेच्या ग्रुपले विचारलं तर सुना म्हणतात नाही नाही ते सुनच चांगली आहे, सासूच खराब आहे. सासूच्या यायला विचारलं तर म्हणतात ते बाई चांगली आहे माय, सुनच भल्ली अज्जात भेटली. हे चाललंय तुमचं दोघं. हे हे मेळ येतच नाही कुठे. सगळे दुश्मन एकत्र होऊ शकतात पण सासू नाहीचा मेळ येईन शक्यच नाही हे.
हा शिटू शिटू हा हाय या ना, दरवाजा लोटलेलाच आहे या. हा का रे, मला वाटलं त्याचा आवाज आला म्हणूनच आवाज दिला नाही, म्हटलंच हाय अंदर. <laughs> तर तू गेला नाहीस का आज? जा लागत नाही का? सांग, यादच नाही. अ माय सुट्टी आहे तुला नाही आषाढीची. <laughs> बरं म्या म्हणलं हो पोरी, तू बी धर बरं एकादस. हा काही घोर नाही धरू का आई मी? तेच तर म्हणा मग मी तुम्हाला, मोठी आहे एकादस एवढ्या आषाढीची तर धरतो म्हणून.
अहो राहू दे ना आई तिली, मग ती तू म्हणतो ना की ते बाबूला त्रास होईल.
काही होत नाही, फरायचं करावं पोटभर. काय काय तिला का उपाशी ठेवतो का मी? जाय रत्नाळ घेऊन ये आणि लागे आलू आणि साजरा किलोभर. लय आलूचा शिरा करून खाऊ घालतो त्या बायकोले, अजिबाती तिला थकवा येणार नाही ना काही नाही. हा <laughs> आणि तुम्ही बी तोंडावर जरा काबू ठेव जा. आता बाद मी उसळ टाकतो. रात्री साबुदाणा भिजू घातला म्या. मंदिरात जाऊन येतो म्हटलं. शिटू, चाल मंदिरात. बाबू निजला नाही ना? नाही आई, जागीच आहे तो, आज झोपूनच नाही राहिला. फार सुद माना तू लय हुशार आहे बाई. त्याला माहित होतं की अंग तोंड धुतला आता निजा लागत नाही, आता मंदिरात जायला लागते. चल पांडुरंगाचं दर्शन घेऊन येऊ, विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन येऊ. चल रे पोरा, तूही चाल. चलो शिटू, साडी गिडी बदलशील तर बदल, नाही तर राहू दे, काही घोर नाही. आज आषाढी आहे ना, आषाढी एकादशी आहे. सारं महाराष्ट्रातले गावगावच्या दिंड्या जातात म्हणलं पंढरपुराले. आपण नाही पंढरपुरात गेलो, कमीत कमी गावातल्या विठ्ठलाच्या मंदिरात तर जाऊ. चला तुम्ही बी समजे जण <laughs> आज पांडुरंगाचं दर्शन नक्की घ्या आणि एकादश जरूर करा बरं. होत नाही तुमच्याच्यानं सांगू नका, होत असते, सगळेजण होत असते. आणि एक सूत्र सांगू का तुम्हाला? शांताबाईचा मंत्र सांगू का? हे पा, होत नाही ना मग मा मंत्र आहे का, दिवसभर चर, दिवसभर चर आणि एकादश धर. <laughs> पण तरी एकादश धरा बरं, एकादशी सारखं पुण्य नाही कोणतं. मग वारकरी संप्रदायातले सर्वात महत्वाचा दिवस आहे आजचा. आम्ही जातो विठ्ठलाच्या मंदिरात, तुम्ही बी जा हा. समजायला आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, पांडुरंगाचा आशीर्वाद घ्या. <laughs> मी बी नेतो ना माय नाताले. मग चल ना मग पोरी, उठ ना मग. तुला तर माय मंदिरात जरी जाणं असलं तरी ते साडी बदला लागते, येणी घाला लागते, ते तुला लय चालते ना. चल कर बरोबर, मा काय मी जशी आहे तशी निघतो. काय काय नाही मंदिरात जाणं. चल बरोबर आवर अपोरा, चारे तू दे त्या बबड्याला आवाज दे. तू कुठे जाऊन बसला काय सांगा. तो बाबाला तर सदान कदा ते वावरच दिसते माय. तिने म्हणलं थांबावं, नाही येतो मी चक्कर मारून. राती पाणी झालं काय झालं काय नाही. आता राती पाणी झालं तर काय हे गेल्यानं काय हात लावतात का त्याले? जे फुटलं असेल ते फुटते, जे राहशील ते राहते. जाऊ दे, द्या सोडून देईल. चला आपण जाऊ, आपण येतात मागून ते.
बोला सगळेजण माझ्यासोबत बोला. पुंडलिक वरदे श्री हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मुक्ताबाई की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय जय राम कृष्ण हरी. नाही रे, कोण निजलं रे, जागीच हा. नाही झोप नाही लागत. <laughs> दुपारून तर बरं उलसाक डोळ्यारी लागत रे. रातची तरी लागीन झोप हा? पण दुपारून तर अजिबात लागत नाही. नाही ते बी जागीच आहेत. नाही नाही काही झोपले नाही, जागीच आहेत.
शांताराम होय का लेक?
असं का? तू कुठे चालला? पाच पाण्या पावसाचा चालला कुठे तू आता? <laughs> बरं बरं, हो हो हो, ते नाही संध्याकाळचं बाय पाणी येते ना रे बाबू, म्हणून म्हणलं असं. <laughs>
शांतारामच होईल लेक. आला असेल, लय दिवसाचा आलाच नाही ना तो.
का ब झोपले का? चहा ठेवू का म्हणलं?
हा शांताराम होय ना वा, शांताराम आला ना. ठेव ठेव ठेव, ठेव. शांताराम ये ये, लय दिसायला आला नाही रे. <coughs> काय घोरात आहेस बाबा?
सांग काय करा, तुम्हाला कुठे शांताराम दिसून राहिला?
शांताराम नाही का? कोण होय मग?
अहो कोणीच नाही, तो तुकारामचं पोरगं होतो गोपाळ, तो चालला होता वावरात चालला, छत्री गित्री घेऊन लागे, म्हणून म्या विचारलं कुठे चालला म्हणलं पाण्या पावसायचा, तर बसला बोलत. <laughs> शांताराम नाही आला. तुम्हाला कसं काय आवाज वाटला का शांतारामचा? नाही नाही, शांताराम असता तर घरात नसता आला, तुमच्याशी बोलल्याशिवाय जात होता काय?
हो ना लेक, लय दिवस झाले आलाच नाही. नाही काय घोरात आहे ते? शांताबाई नाही आली नाही, लय दिवस झाले नाही. काही पाहा लागत होतं त्याच्या घरी, काय कोण नाही आले दोघं इथं, नाही तर चक्कर मारल्याशिवाय राहत नाही ते. <coughs> शांताई नाही आली ना लय दिवस झाले, काही तब्येत गिब्येत साजरा आहेत ना काय काही पाहा लागत होतं कुट्टा किट्टेल पाठवून कोणाले.
सांग काय करा आता, त्या रोजी तर शांता आली होती. हा नाताला घेऊन आली नव्हती का? किती वाकड तर बसली. हा शांता आलती ना म्हणलं, ध्यान नाही का तुमचं? अम्मा श्यामले घेऊन आलती, श्याम निजलाच होता तुमच्याजवळ.
असं का? हो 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 हो, अरे हो लेक, हो लेक, <laughs> हो बाबूले घेऊन आलती होती, पण लय दिवस झाले ना सई, लय दिवस झाले त्याले.
नाही हो, 8 दिवस झाले असती, 8 तरी 8 दिवस झाले म्हणा, चक्कर नाही मारलं ना. आणि शांताराम तर बाई 15 दिवस झाले आलाच नाही. काय काय घरात आहे काय सांगा सांगता. त्या दिवशी म्हणलं ना मी इले पुसतो शांतीले की काय कसं काय आहे त्याचं, तर आणि ध्यानही नाही माहिती, तिथंच सांगत बसली लगा.
शांत आलती हा, असं नाताले घेऊन आलती नाही. दिनू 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 नाही आला, बबड्या बी चक्कर नाही मारत तिकडे, काय घोरात का आहे ते?
बुड्याला या झाली बाई. <laughs> आवा तो बबड्या दहावीत गेला, आता त्याचा अभ्यास, ते त्याचं ट्युशन, तर त्याच्याच घरात असते तो. अन त्यातून नाही त्याचा दिनूचं काय, आता दिनूचं त्याची ड्युटी न तो दिनू आलता बा, परत दिवशी आलता, तुम्ही निजेल होते, मग काही बसला नाही, चालला गेला, वट्यावूनच गेला. मी तर तीच होती, मी आणला झोपेला आहे, तर मग चालला गेला त्यातूनच. शांताराम नाही आला, लेकलं तीच झाले. आवाज द्यायला लावू कोणाले?
हा नाही राहू दे, काही कामात असतील लेक. दिसला दिसला तर मंजू म्हणा बुड्यानं येत काढली, आलाच नाही लेक लय दिसाचा, नाही तर चक्कर मारल्याशिवाय राहत नाही तो. पेरण्या पाहण्याच्या जाऊन घाम तुम्ही तशी मग पेरणे गिरणं याचा काही फवारे हे ते चालू असेल त्याचं. <coughs> बरोबर आहे बरोबर आहे, म्हणून नाही आला हो तो. तेच तर म्हणलं लेक लय दिवस झाले शांत आलाच नाही. पाय ना पट्टे गिट्ट असलं कोणी तर. नाही राहू दे राहू दे जाऊ दे, वावराच्या भरात असेल. काही नव्हतं माया म्हणलं लेक कोणीच नाही आलं इतक्या दिवसाचं, कुकडे गेले म्हणलं लेक, तब्येत आहे ते सर्व साजरा आहे ना लेक म्हणलं त्याचा. असं शांत आलती म्हणतं ना, असं का, असं दिनं बी आलता नाही असं का? अरे लेक
<laughs> बुड्याला या झाली बाई. संध्याकाळच्या पारी मी दिनातून खतावून आवाज नाही तर शांतारामले. चहा ठेवतो मग. हा का झोप लागते?
रात्री झोप लागते व नाही झोप नाही लागत, किती का झोपा दिवसा झोपा रात्री झोपा, झोप नाही लागत. ठुई जाय, अरे पांडुरंगा ठुई जाय चहा ठुई जा सकाळ चालते ठुई बस, नाही तर बस मग ठेव चहा बस ती.
काय म्हणता? हा डोकं दाबू का?
नाही सरक मग पुढे जराशी सरक, त्याच्या मांडीवर डोकसं ठेवतो लेक.
<laughs> सांग माय. <laughs> निजा मामादीवर डोकं टून निजा वाटलं काय? <laughs> पाय जा माय बाई, पाय लंबा करू का नाही तर दुखीन गिकीन पाटगीट.
नाही, दुखत नाही व. मला वाटते वजे वजे मला उठून बसवता का तू? हा, बसला तर जसं बरं वाटते. निजू निजू लय पाटकोळ गो. मला असं निरा पिकल्या जांबू सारखंच झालं व.
नाही माय बाई, मला भेव लागते माय, पडलं गिडलं तर नसतंच हे होईन. एक तर घरी कोणी असला तर कसं हे राहते, तोलल्या जाते. असेच नाही जा.
अहो नाही ना, जाऊ दे जाऊ दे. काय बरं, आता मांडीवर डोकं ठेवलं तर असं वाटते बरं झालं. असाच मुटकून जीव निघून जाय मान जाय तिकडे. तू बी मोकळी लय बुडं तरात देऊन राहिलं नाही व. आ आयुष्यभर आता बी है ना.
कसे हवं काही म्हणता? तुम्हाला कोण सांगितलं मला त्रास आहे? काही बी नाही जाऊ गड्या ना. डोकं चपतो जरसक मी, डोकं दाबू का जरसक? काही शिल्लक बोलत राहता बोलतो ना तुम्हाला ना लय दळबदर धंदे येतात. काय त्रास माझ्यासारखं सुखी आहे का जगात कोणी? नाही जा मुकाट्यानं.
काच सुख व काय हाय सांग बरं. काही पैसा लत्ता नाही ना, काय नाही ना, काय नाही. काय आयुष्यभर तुला कोणती मागाची साडी घेतली नाही का? काही कुठे फिरायला नेलं नाही, काही हाटेलात नेलं नाही भजे खायले? आ काही नाही लेक, काहीच नाही. आता पाय तुलाच भोवती घोर माना सारा खाटल्यावर पडलो मी, तुलेच करा लागते. काय दिलं हो म्या तुला आयुष्यभर?
हा, मला नाही पाहिजे की मागं गिगाची साडी. चालले मोठी आणि काय नाही दिलं, काय नाही दिलं, काय नाही दिलं, काय कमी आहे मला? काही बी नाही ना. ज्यात लोक तुम्ही माझं सांगा हा, त्यात लोक मला सगळं काही आहे, कायची कमी नाही मला. आणि काही काही शिल्लक बोललं का फालतूचे? जावा नाही जा तुमच्या जागेवर, नाही तर मग मी चहा ठेवतो आणि चहा पितो साजरी गटगट. तुमच्या अशा हलकट गोष्टी ऐकल्या मला नाही बरं वाटत. उगाच नाही ना. कायची कमी आहे मला?